स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारत भारतरत्न द्यावा अशी शिवसेनेनं वेळोवेळी मागणी केलेली आहे.
वारंवार आम्ही मागणी केली, आजही मागणी आहे.
तर तुम्हाला तुम्हाला असं वाटतं का की अजूनही अजूनही ती मागणी नाही राऊत साहेब?
बघा, हे आमचे आमचे सगळे सहकारी, सगळे अरविंद सावंत पासून आमचे अनिलजी देसाई असतील, विनायक राऊत असतील, हा सगळ्यांनी वीर सावरकरांचा अशा प्रकारे सन्मान करावा ही मागणी सभागृहात केली, बाहेरही केलेली आहे, हा अनेक वेळा केलेली आहे.
नाही नाही, पण ही मागणी ही मागणी केल्यानंतरही अजूनही काही त्यावर निर्णय झालेला नाही. तर तुम्हाला असं वाटतं?
याचं कारण असं आहे की याचं कारण असं आहे की या सगळ्यांचं वीर सावरकरांचं प्रेम हे ढोंग आहे, यांचं हिंदुत्व ढोंगी आहे. हिंदुत्वासाठी दोनच नेत्यांनी सर्वोच्च बलिदान केलेलं आहे, ते म्हणजे veer savarkar, ज्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणूनच लोक ओळखत होते, आणि त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंचा सन्मान हा वीर सावरकरांचाही सन्मान होतो, लक्षात घ्या, कारण वीर सावरकरांचाच हिंदुत्वाचा विचार बाळासाहेब ठाकरेंनी पुढे नेलेला आहे.